सध्या अमेरिकेच्या युनिव्हर्सिटीजमध्ये पॅलेस्टीनला मदत करण्याकरता स्टुडंट्सचं मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं सुरू आहेत आणि आता या निदर्शनाची लाट जी अमेरिकेत आलेली आहे ते थांबायचं काही लक्षण नाही. अमेरिका मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस आणि हार्ड पॉवरचा यूज करून या स्टुडंट्सना दाबण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ते ऐकायला तयार नाहीत. याविषयी अनेक व्हिडिओज हे प्रकाशित झालेले आहे आणि आता ही लाट युरोपची ज्या युनिव्हर्सिटीज आहे तिथे पण पसरली आहे. तर या सगळ्या बाबीचं आपण विश्लेषण कसं करतो, लक्षात असावं. तसं म्हटलं तर अमेरिकेच्या अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये जे एशियन स्टुडंट्स आहे यांची संख्या 30 ते 35 टक्क्याच्या आसपास आहे आणि शिक्षण हा अमेरिकेमधला एक मोठा उद्योगधंदा आहे आणि शिक्षण हा युरोपमधला सुद्धा एक मोठा उद्योगधंदा आहे. यामध्ये जर आपण बघितलं की जी वेस्ट एशियन स्टुडंट्स असतील, म्हणजे जी राष्ट्र पॅलेस्टीनला समर्थन देतात ती किंवा मुस्लिम राष्ट्र, यांचं प्रमाण 15 ते 20% एवढं असू शकतं. परंतु जास्त महत्त्वाचं असं आहे की तिथे अनेक प्रोफेसर्स, अनेक विद्यार्थी यांना आर्थिक मदत केली जाते आहे की प्रदर्शनं करा, कारण कुवैतसारखे असे अनेक देश आहेत की ज्यांनी युनिव्हर्सिटीजना पुष्कळ प्रमाणामध्ये मदत केलेली आहे. त्यामुळे युनिव्हर्सिटीज आणि तिथला स्टाफ त्यांच्याविरुद्ध कुठलीही कारवाई करण्याकरता घाबरतो आणि त्यामुळे ही प्रदर्शनं सुरूच आहे. म्हणजे थोडक्यातच इस्रायलच्या विरुद्ध, ज्यूजच्या विरुद्ध एक मोठ्या प्रमाणामध्ये इन्फॉर्मेशन वॉर सुरू झालेलं आहे, जे थांबण्याची शक्यता नाही, कारण स्टुडंट्सची संख्या या देशांमध्ये भरपूर आहे.